हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. Khuspe Sarkar ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे बघा, तर सकाळचे 8 वाजलेले आहेत. तर हे बघा, इथे मुलं बसली आहेत सकाळ सकाळी. तर इथे तुम्ही बघू शकता. तर इथे माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर इथे मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. तर इथे बनवले आहेत मी नाश्त्याला पोहे. तर इथे बघू शकता तुम्ही. तर या नाश्ता करायला. तर आज मी बनवणार आहे नाश्त्याला पोहे. तर हे बघा, आम्ही आहो गावी. तर मी सकाळ सकाळी माझे बनवायचे चालले आहेत नाश्त्याला पोहे. तर या पोहे खायला. तर हाय, तर आज नाश्त्याला चालले आहेत पोहे. इकडे माझा पण पाठीमागे बंद करा.
तर हे बघा, इथे नाश्ता वगैरे करून झालेला आहे. तर तुम्हाला आता आमचं घर दाखवते कसं आहे ते. तर इथे हा जिना आहे. तर इथून आतमध्ये एंट्री करण्याचा दरवाजा आहे. तर हा आहे आमचा हॉल. तर इथे बघू शकता. तर इथे असा मस्तपैकी मोठा असा हॉल आहे.
मोटरच चालू होत
तर इथूनच आतमध्ये किचन आहे. किचन पण आमचं असं भरपूर असं मोठं आहे.
आता संध्याकाळी.
तर इथे बघू शकता. तर अशा प्रकारे हा किचन आहे. तर कसा वाटला माझा किचन तुम्हाला आमच्या गावचा, तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर हा बघा हॉल आहे. तर अशा प्रकारे हॉल आहे, हा मोठासा आहे. तर हे बघा, इथून आतमध्ये इथे स्पेस आहे. तर तिथे वॉशिंग मशीन आणि इकडे बाजूलाच त्याच्या टॉयलेट बाथरूम आहे. तर इथे बघू शकता. तर इथे पण आता भरपूर असा स्पेस आहे. तर आतमध्ये त्यालाच लागून आतमध्ये आमची बेडरूम आहे. तर अशा प्रकारे इथे बघा बेडरूम आहे. तर सहसा आम्ही गावी राहत नाही, तर त्याच्यामुळे आम्ही जास्त असं सामान आमचं काही नाही आहे गावी, असं मोजकंच आहे सामान. तर हे बघा, अशा प्रकारे हा आमचा बेडरूम आहे. तर इथूनच बाहेर हॉलच्या बाहेर असा आतून असा जिना आहे. तर हे बघा, इथून असा वरती असा जिना आहे. तर हे आहे आमचे 2 मजली घर. तर अशा प्रकारे असं मोठं असं घर आहे.
तर इथे बघू शकता तुम्ही. तर हे बघा, इथे बाहेर असं बाहेरून दाखवते तुम्हाला. हे असं मोठं असं घर आहे आमचं. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं घर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर हे बघा, आम्ही आमच्या घराला मातोश्री असं नाव दिलेलं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आमचं असं घर आहे. कसं वाटतंय तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आमचं घर. तर हे बघा, अशा प्रकारे खाली वरती असे वरती पण आहेत रूमा वगैरे. तर हे बघा, अशा प्रकारे हे आमचं घर आहे गावचं. तर रोड पण घराला लागूनच आहे असा छोटासा. गावातून रस्ते असे छोटे छोटे जाणारे. तर हे बघा, इथे आले आहे मी टेरेसवरती. तर टेरेसवरून बघा किती छान असं वातावरण दिसत आहे तुम्हाला. तर इथे बघू शकता. तर अशा प्रकारे मस्तपैकी असं ढगाळ असं वातावरण झालेलं आहे. तर हे वातावरण पण किती असं छान असं दिसत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे झाडं वगैरे, आजूबाजूला असणारे डोंगर वगैरे असं सगळं दिसत आहे इथे. तर घरं पण अशी भरपूर आहेत आमच्या गावामध्ये. आमचं गाव मोठं आहे. तर अशा प्रकारे.